नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना सव्वा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे वितरण हे सुरू होण्यात झा सुरू झालेले आहे आणि कोणत्या तालुक्यामध्ये किती पैसे मिळाले आहे, त्र्याऐंशी कोटी प छप्पन्न लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे. यादीमध्ये नावसुद्धा आलेले आहे. तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले की नाही हे कसे चेक करायचे हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील सव्वा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे त्र्याऐंशी कोटी छप्पन्न लाख रुपये वितरण जमा करण्यात आले आहे. कोणत्या झालं तालुक्यातील शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले आहे या संदर्भात माहिती या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत. यावर्षी पीक विम्याचं नुकसान भरपाईवरून शेतकऱ्यांसह लोकप्रतिनिधी अनेकदा आक्रमक झाले आणि मात्र सर्वसाधारण पीक विमा मिळाला नाही. काढणी पश्चात नुकसान आपत्तीला नुकसानबाबत शेतकऱ्यांनी किती केलेल्या तक्रारीनंतर मंजूर झालेल्या क्लेमपोटी एक एक करोड तेवीस लाख शेतकऱ्यांना त्र्याऐंशी त्र्याऐंशी कोटी रुपये वाटप झाले होते. हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात निसर्गाने साथ न दिल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका सोसावा लागला. त्यानंतर मध्येच पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांचे पिके वळू लागली. पुन्हा अतिवृष्टी झाल्याने पिके थेट पाण्याखाली गेली. त्यानंतर पुन्हा काढणीस पावसाने घा पावसाने घाण केल्याने शेतकऱ्यांना सोयाबीन पीक हाताचं गमावले आणि या सर्व प्रकारामध्ये शेतकऱ्यांना अपेक्ष अपेक्षित उत्पन्न झाले नाही. पिकांवर रोगही मोठ्या प्रमाणात वाढला होता. मात्र शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळा कमी मिळाला नाही. त्यानंतर काढणीपश्चात नुकसानीचे आपल्याला खरीप दोन हजार तेवीसमध्ये काढणीपश्चात पीक नुकसान झाल्यास नऊ हजार पाचशे प बारा तक्रारी होत्या. यात औंढा दोन हजार वीस सहमत, वसमत तीन हजार एकशे एकोण एकोणसत्तर, हिंगोलीमध्ये एक हजार एकशे अकरा, कळमनुरीमध्ये एक हजार चारशे सतरा, सेनगावमध्ये एक हजार पाचशे पंधरा त्यांचा समावेश आहे. यातील आठ हजार सहाशे एकवीस जणांचा पीक विम्याची रक्कम मिळाली आहे. औंध तालुक्यात एक हजार आठशे पाच जणांना एक पॉईंट एकवीस कोटी, वसमतला दोन लाख आठ दोन हजार आठशे सोळा जणांना दोन ला पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी, हिंगोलीत एक हजार चारशे चाळीस जणांना अठ्ठ्याहत्तर ऐंशी पॉईंट एकाहत्तर लाख रुपये, कळमनुरीमध्ये एक हजार तीनशे पंचवीस जणांना एक पॉईंट चौसष्ट सदुसष्ट कोटी, सेनगावमध्ये एक हजार एकोणतीस जणांना एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये वितरित झाले. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा झालेली आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपण भेटूया एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.